एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक छप्पन वर्षीय पुरुष होता. त्याला एक बायको होती आणि पाच मुलीसुद्धा होत्या. पण मात्र सगळं काही सुरळीत सुरू असताना तो जो बाप आहे तो बाप त्याच्याच मुलीबरोबर नको ते कृत्य करत होता आणि स्वतःच्या मुलीवरच जबरदस्ती करत होता. या संपूर्ण प्रकरणामुळं त्याच्या तीन मुली मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेल्या होत्या, वैतागलेल्या होत्या. पण मात्र तो जो पुरुष आहे तो कुख्यात गुंडगार होता. त्याच्यावर बऱ्याच प्रमाणात गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल झालेले होते आणि त्याला आजूबाजूचे लोक आणि घरातले लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात घाबरत होते. म्हणून तो नराधम बाप स्वतःच्याच मुलीबरोबर नको ते कृत्य करत होता. त्याच्या या प्रकारामुळं त्याची जी मोठी मुलगी आहे ती मुलगी त्याच्या या प्रकारामुळं त्याची एक मुलगी ही चार वेळा गर्भवतीसुद्धा झालेली होती. पण मात्र त्या नराधम बापानं चार वेळासुद्धा तिचा गर्भपात केलेला होता. आणि यामधूनच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पालघर जिल्ह्यातील वसईमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. नालासोपारा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये याचा गुन्हा दाखल झाला आहे. नालासोपारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे कोकणामधून. कोकणामधलं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारा एक छप्पन वर्षीय पुरुष आहे. त्याला एक बायको आहे आणि पाच मुलीसुद्धा आहेत. पण मात्र या पाच मुलींपैकी तीन मुलींवर त्यानं वारंवार वारंवार बारीबारीनं अत्याचार केल्यामुळं त्याची एक मुलगी चार वेळा गर्भवतीसुद्धा झालेली होती आणि चार वेळासुद्धा त्यानं त्याच्या मुलीचा गर्भपात केलेला होता. आता हे सगळं करूनही त्या अत्याचाराला त्याच्याच मुली आणि बायकोसुद्धा बळी पडत होती. पण मात्र ही घटना कोणाला सांगावी, काय सांगावी हाच प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता. पण मात्र एक दिवस त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला वैतागून नालासोपारा इथल्या त्यांच्या एका नातेवाईकाच्या घरी आसरा घेतला. म्हणजे ते नातेवाईकाच्या इथं गेल्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची जी मोठी मुलगी आहे एकवीस वर्षीय, तिनं आणि तिच्या आईनं या संपूर्ण प्रकरणाला वैतागून तात्काळ जवळचं नालासोपारा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून नराधम बापाविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. जेव्हा फिर्याद दाखल केली तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला. तेव्हा समजलं की तो जो नराधम बाप आहे तो अट्टल गुन्हेगार आहे, त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याचासुद्धा सहभाग आहे. म्हणून त्याच्यावर कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना घडली त्यामुळं संपूर्ण शहरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे.
जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत आणि त्याच घटनेमध्ये आता ही घटना घडल्यामुळं एक नात्याला काळीमा फासणारी घटना घडलेली असल्यामुळं अनेकांनी त्या आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी देखील मागणी केलेली आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.